पार्थ पवारांवर कारवाई कधी? किती दिवस मुदतवाढ मुदतवाढ खेळणार? पुणे जमीन घोटाळ्याप्रकरणी अंबादास दानवेंचे सरकारला चार सवाल. राज्याचे उपमुख्यमंत्री ajitpawar यांचे पुत्र पार्थ पवार यांच्या अमेडिया कंपनीच्या कोरेगाव पार्क मुंढवा येथील चाळीस एकर जमीन विक्री प्रकरणात प्रमुख अधिकारपत्रधारक कुलमुखत्यारदार शीतल तेजवानीला पुणे पोलिसांच्या आर्थिक गुन्हे शाखेने बुधवारी अटक केली. तपासादरम्यान या व्यवहारात शीतल तेजवानीचा सहभाग असल्याचं निष्पन्न झाल्याने ही कारवाई करण्यात आली आणि या प्रकरणात अमेडिया कंपनीचे भागीदार दिग्विजय पाटील यांना देखील नोटीस बजावण्यात आली आहे. दरम्यान या प्रकरणात पार्थ पवार यांच्यावर अद्याप कोणतीही कारवाई झालेली नसल्याने विरोधकांनी टीकेची झोड उठवली आहे. आता शिवसेना ठाकरे गटाचे नेते अंबादास दानवे यांनी चार सवाल विचारत राज्य सरकारवर निशाणा साधलाय. अंबादास दानवे यांनी एक्सवर पोस्ट करत म्हटलेलं आहे की पुण्याच्या जमीन प्रकरणात शीतल तेजवानीला अखेर अटक झाली आहे. मुख्यमंत्री devendrafadnavis आणि बावनकुळे या प्रश्नांची उत्तरे जनता मागते आहे. Bureau report, S B N Marathi, Chhatrapati Sambhajinagar.